सध्या सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या घटना ह्या व्हायरल होतात. त्यातील काही आनंदाच्या तर काही दुःखाच्या तर काही विचार करायला लावणाऱ्या सुद्धा असतात. सध्या अशीच एक घटना मात्र सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. माणुसकीला लाजवणारी एक अत्यंत संतापजनक घटना समोर आली आहे. एका बाजूला आईचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत आणलेला असताना दुसरीकडे तिच्या पोटच्या दोन मुलांनी तिच्या चांदीच्या बांगड्यांसाठी भांडण सुरू केलं. हे दोन्ही पुत्र इतके स्वार्थी आणि लालची झाले होते की त्यांनी आपल्या आईच्या निधनाचे दुःख बाजूला सारून त्या क्षुल्लक बांगड्यांची हाव सुटली होती. इतकेच नव्हे तर त्या चांदीच्या बांगड्या मिळवण्यासाठी एका मुलाने तर चक्क आईच्या चितेवर जाऊन झोपण्याचा प्रयत्न केलाय. जर ती माता जिवंत असती तर ती आपल्या मुलांना अशा प्रकारे भांडताना पाहून तिला असह्य दुःख झालेलं असतं. ही घटना जयपूरमधील लीला गावात एका वृद्ध महिलेचे निधन झाले होते तेव्हा घडली आहे. तिच्या अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली होती. नातेवाईक आणि शेजारी स्मशानभूमीत जमले होते. जेव्हा तिच्या पार्थिवाला चितेवर ठेवण्याची तयारी सुरू होती तेव्हा तिचे दोन मुलगे चांदीच्या बांगड्यासाठी एकमेकाशी भांडू लागले. या दोघांना अशा अवस्थेत भांडताना पाहून तिथे उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने या घटनेचा व्हिडिओ काढलाय आणि सोशल मीडियावर प्रसारित केलाय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी या दोन्ही भावावर तीव्र संताप व्यक्त केलाय आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची सुद्धा मागणी केली आहे. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की काही लोक आईचा मृतदेह हातात धरून उभे आहेत, तर हे दोन निर्लज्ज भाऊ त्या मृतदेहाची पर्वा न करता चांदीच्या बांगड्यांसाठी एकमेकांना शिव्या देत आहेत आणि झटापट करत आहेत. ते आपल्या आईच्या पार्थिवाला चितेवर ठेवू न देता त्या चांदीच्या बांगड्या तिच्या आईच्या मालकीच्या होत्या. या हाणामारी दरम्यान एका भावाने तर कळस गाठलाय आणि तो चक्क आपल्या मृत आईच्या चितेवर जाऊन झोपलाय. जमलेल्या लोकांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केलाय, पण तो कोणाचेही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. मोठ्या मुश्किलीने त्याला चितेवरून खाली उतरवण्यात आलंय. यानंतर जेव्हा लोक त्याच्या आईचा मृतदेह चितेवर ठेवण्यासाठी पुढे सरसावले तेव्हा या दोन्ही भावांनी त्याला पुन्हा विरोध केला. त्याच्या या अमानुष कृत्यामुळे स्मशानभूमीत उपस्थित असलेले सर्व लोक स्तब्ध झाले होते. सध्या या घृणास्पद घटनेची सर्वत्र चर्चा सुरू आहे आणि लोक या कृत्याचा तीव्र निषेध सुद्धा करतायत.